श्रोते हो, आपण ट्यून आहात 90.8 FM कृषी विज्ञान केंद्र बारामतीची शारदा कृषी वाहिनी. आम्ही आपल्यासाठी घेऊन आलोय एक अभिनव उपक्रम, चला वाचूया समृद्ध होऊया. मुंबई येथील प्रसिद्ध लेखक, निवेदक आणि सूत्रसंचालक श्रीयुत प्रसाद कुळकर्णी यांचं नुकतंच प्रकाशित झालेलं पुस्तक प्रासंगिक प्रसाद. या पुस्तकातील ललित लेखांचं वाचन आपल्यासाठी सादर करीत आहेत प्राध्यापिका JYOTI JOSHI. चला वाचूया समृद्ध होऊया.
श्रोते हो, मी JYOTI JOSHI. लहानपणी मुलांच्या आवडीचा खेळ म्हणजे क्रिकेट. पूर्वी जागा भरपूर होती आणि गल्ली गल्लीत क्रिकेट आवडीने खेळले जात होते. या खेळाचा पगडाच असे म्हणा ना. या क्रिकेटचे रंजक वर्णन या लेखात आपणास वाचावयास मिळते. तर वाचूया श्री प्रसाद कुळकर्णी लिखित गल्ली क्रिकेट पूर्वीपासून आजपर्यंत. आपल्या लहानपणात आणि लहानपणात कशाला, तरुणपणात सुद्धा गल्ली क्रिकेट खेळला नाही असा कुणी मिळणं मुश्किलच. आता गल्ली क्रिकेट म्हणजे पूर्वी चाळीच्या आजूबाजूला असलेल्या गल्ल्यांमध्ये क्रिकेट खेळलं जायचं म्हणून म्हटलं इतकंच. पूर्वी मुलंच म्हणजे मुलगे खेळायचे, पण गेल्या काही वर्षात त्यांच्या जोडीने मुलीसुद्धा खेळताना दिसतात. एवढाच काय तो फरक पडलाय. तेव्हाही ज्याची बॅट असेल तो हक्काने पहिली बॅटिंग करायचा. जरा काही भांडण झालं की जास्त आवाज करू नको, बॅट माझी आहे, मी निघून जाईन, अशी पोकळ धमकी द्यायचा. खरंच गेला तर मग आपल्याला खेळायला मिळणार नाही या भीतीने बाकीचे गप्प बसायचे. मी आधी राहत होतो त्या सोसायटीत म्हणजे 1989 साली एक मुलगी मुलांसोबत क्रिकेट अगदी नेहमी खेळायची. संध्याकाळी कधी एकदा शाळेतून घरी पोहोचतो आणि पटापट पोटपूजा उरकून क्रिकेट खेळायला खाली उतरतो असं होऊन जायचं. रविवारी तर सकाळ संध्याकाळ क्रिकेटच क्रिकेट.
एखाद्या रविवारी घरच्यांसोबत कुठे बाहेर जायचं असलं की फार वाईट वाटायचं, रविवार क्रिकेट विना जाणार म्हणून. तिथे गेल्यावरही संध्याकाळ व्हायच्या आत घरी परतण्यासाठी आईचा पिच्छा पुरवायचा. चल ना घरी जाऊया हा जप सतत सुरू असायचा. आई कंटाळून ओरडायची, क्रिकेट चुकतंय म्हणून जीव खालीवर होतोय ना. पण क्रिकेटचा पगडाच असा होता. आमच्या सोसायटीच्या एका बाजूला पुरेशी जागा होती, तिथे आम्ही क्रिकेट खेळायचो. आता या गल्ली क्रिकेटमध्ये खेळणारे सगळे एकमेकांचे घट्ट मित्र असतात, पण एकदा का दोन टीम पडल्या की समोरच्या टीममधल्या मित्रांची ओळख प्रतिपक्षातील खेळाडू एवढीच राहते. कॅच घेतल्याच्या निर्णयावरून, रनआउट होण्यावरून किंवा स्कोअर म्हणजे किती धाव्या झाल्या यावरून होणारी वादावादी ऐकली तर हे एकमेकांचे मित्र आहेत असं वाटतच नाही. गल्ली क्रिकेट म्हणजे पहिला आरडाओरडा बॉल टाकण्यापूर्वी, टाकल्यावर, शॉट मारल्यावर आणि बॉल अडवल्यावर सुद्धा. नंतर वादावादी आणि त्यानंतर खेळ. प्रत्येक बॉलला अरे मार, सोडतोयस काय प्रत्येक बॉल, एक कॅच सोड सोड्या, घरी जा, अरे ढेंगेतून बॉल गेला तुझ्या, साले लक्ष कुठे आहे तुझं, झाडू मारतोयस का रे, नीट कर ना बॅटिंग, ए माठ्या स्टॅम्पवर टाक ना बॉल, अरे आऊट आऊट, हे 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 अशी वाक्य सतत म्हणजे सतत पेरली जात असतात. मॅचचा अंपायर हा सुद्धा एक खेळाडूच असतो. बहुधा बॅटिंग करणाऱ्या टीममधल्या एकाला सर्वसंमतीने अंपायर म्हणून उभं केलं जातं, कारण फिल्डिंग करणाऱ्या टीममधल्या कुणाला हे शक्य नसतं. आता त्याने कुणाला आऊट दिलं की बॅटिंग टीम त्याच्यावर ओरडते, आऊट काय आऊट, बॅटला लागलाय का बॉल येड्या, कोणी केलं रे तुला अंपायर, आपल्याच प्लेअरला आऊट देतोस वेडपट. तर फिल्डिंग करणारे आनंदात एकच कल्ला करतात, ए चल ए आऊट झालाय तो, अंपायरने दिलंय ना म्हणजे आऊट, चला पुढच्या प्लेअरला पाठवा गुपचूप. म्हणून अंपायर व्हायला कुणी तयार नसतं. दोन्ही बाजूंनी बोलणी खावी लागतात. मॅच संपेपर्यंत भांडणं, एकमेकांच्या अंगावर जाणं, जिंकल्यावर हरलेल्या टीमच्या नावाने शिमगा, सगळं रितसर होतं. आणि मॅच संपताच ती भांडणं त्या मैदानावरच विसरून आणि एकमेकांच्या गळ्यात गळे घालून सगळी मित्रमंडळी घरोघरी चालती होतात. बरं, गल्ली क्रिकेटमध्ये लहानांपासून मोठ्या मुलांपर्यंत सगळ्यांना प्रवेश असतो. सुरुवातीला लहान लिंबू टिंबूंना खेळायला देऊन आणि पटापट आऊट करून बाजूला बसवलं जातं आणि मग खरी मॅच सुरू होते. पूर्वी गल्ली क्रिकेटची मॅच 2 रुपये 50 पैसे अशा घसघशीत रकमेच्या बक्षिसाची असायची. 2.5 रुपये आणि खेळत असलेला बॉल फुटला नाही तर जिंकलेल्या टीमला दिला जायचा.
गल्ली क्रिकेट खेळणं तसं कठीणच. खेळताना अचानक कुणाच्या अंगात सचिन किंवा धोनी संचारतो आणि कुठे खेळतोय हे पूर्णपणे विसरून अन रामसूम बॅट फिरवून तो कुणाच्या खिडकीची काच फोडून टाकतो. मग पुढच्या क्षणी वास्तवात येतो. त्या घरातले सगळे मुलांच्या नावाने ओरडत बाहेर येतात. कोणी फोडली रे काच आमची? हे विचारणारा टग्या दणकट असेल तर सगळ्या सचिन धोनीची घाबरगुंडी उडते. गंमत म्हणजे सगळी मुलं या शॉट मारणाऱ्या मुलाच्या विरोधात जाऊन एकमुखाने सांगतात, काका याने मारला शॉट आणि काच फोडली. आता कोणी फोडली या प्रश्नाला काहीच अर्थ नसतो. जबाबदार सगळेच असतात, पण बोलणी मात्र त्या एकट्याला खावी लागतात. मोठी मुलं असतील तर मग रदबदली होते. आम्ही कॉन्ट्री काढून काच लावून देऊ असा तोडगा निघतो आणि मॅच पुन्हा सुरू होते. पण इथे शाळकरी मुलं असतील तर निमिषार्धात पाय लावून पळत सुटतात ते थेट आपल्या घरी. क्रिकेटमुळे काच फुटण्यावरून घरच्या मंडळींची भांडणं रंगतात. खेळणाऱ्या मुलात काच फुटलेल्या घरातला मुलगाही असतोच. त्याची आई घरापासूनच त्याला धोपटत घेऊन येते. त्यावेळचं चित्र पाहण्यासारखं असतं. प्रत्येक मुलगा आपण खेळत नव्हतोच असं दाखवत इकडे तिकडे रेंगाळत असतो. अनेकदा कुणी अभ्यास करत असतं, कुणाकडे पाहुणे आलेले असतात, तर कुणाकडे आणखी काही. आरडा ओरडा असह्य झाला की गॅलरीत येऊन सगळ्या मुलांना दमात घेतलं जातं. मग थोडा वेळ शांतता पसरते. तुला सांगितलं तो ओरडू नकोस म्हणून, किती मोठ्याने बोलतोस, असं सुरू होतं. ही शांतता कमाल 5 मिनिटं टिकते आणि पुन्हा एकदा पहिल्यासारखा आवाज सुरू होतो. अगदी आजही या सगळ्यात काही फरक पडलेला नाही. पूर्वी मुलं जरा सांगण्या ओरडण्याला ऐकत होती, आज कुणीच ऐकत नाही. दम दिल्यावर दबक्या आवाजात, इसका शुरू हुआ हमेशा का किटकिट. मग दुसरा कुणी म्हणतो, एक संडे को तो खेलना है हम, वो भी नहीं खेलने का क्या, बाकी पूरा वीक में खेलते हैं क्या. मग इतर मुलांकडे वळून तो बेफिकरपणे म्हणतो, चलो खेलो यार, ज्यादा भाव नहीं देने का. ती ओरडणारी व्यक्ती निरुपायाने आत गेलेली असते आणि खेळ पुन्हा एकदा सुरू होतो. आमच्या सोसायटीमध्ये सुद्धा रोज लहान मुलांचं आणि रविवारी सकाळी 11 वाजल्यापासून 2 वाजेपर्यंत मोठ्या मुलांचं क्रिकेट आणि प्रचंड आरडाओरडा सुरू असतो. त्यात माझा लेकही खेळत असतो. मध्यंतरी आमच्या इमारतीकडून पुढे जाताना रस्त्यातच काही मुलं क्रिकेट खेळत होती. कुणी जातंय येतंय याचं त्यांना जराही भान नव्हतं. एकाने जोरदार मारलेला शॉट सनकन माझ्या पायावर बसला, पण कुणाला काहीच वाटलं नाही. कुणी स्वारीसुद्धा म्हणाला नाही.
पूर्वी हे होत नव्हतं. कुणी जायला लागलं की त्यांच्यातला कुणीतरी ओरडून बॉलरला सांगायचा, थांब रे, काकांना किंवा काकूंना जाऊ दे. आणि चुकून कुणाला लागलाच बॉल तर प्रत्येकजण येऊन सॉरी काका म्हणायचा. गल्ली क्रिकेट तेव्हाही होतं, आजही आहे. आरडाओरडा तेव्हाही होता, आजही होतो आहे. पण त्यातला निरागस भाव संपून फक्त बेपर्वा बेफिकीर वृत्ती वाढली आहे का कोण जाणे, असं आपलं मला वाटतं इतकंच. श्रोते हो, क्रिकेटचे वर्णन, त्याबद्दलचा थरार खुसखुशीत शब्दात आपण ऐकलात. पण क्रिकेट कालही खेळले गेले आणि आजही खेळले जात आहे. पण त्यातली निरागसता संपत चालली की काय हे लेखकाप्रमाणे आपल्यालाही वाटल्याशिवाय राहत नाही. धन्यवाद.
चला वाचूया, समृद्ध होऊया. श्रोते हो, या उपक्रमांतर्गत मुंबई येथील प्रसिद्ध लेखक, निवेदक आणि सूत्रसंचालक श्री प्रसाद कुळकर्णी यांचं नुकतंच प्रकाशित झालेलं पुस्तक प्रासंगिक प्रसाद या पुस्तकातील ललित लेखांचं वाचन आपल्यासाठी सादर करीत होत्या प्राध्यापिका JYOTI JOSHI.
शारदा कृषी वाहिनी, शारदा कृषी वाहिनी, शारदा कृषी वाहिनी, शारदा कृषी वाहिनी.